Hello everyone, good afternoon. आम्ही तयार झालेलो आहे बघा सगळे. ही माझी नानी, आम्ही सगळे अं, शिंग शिखर शिंगणापूरला चाललोय. श्रावण चालू झालाय, त्यामुळे म्हणलं शिखर शिंगणापूरला जावं म्हणून चाललोय. पण जाताना ना आम्ही दोन गाड्यावरती आलो होतो. त्यातल्या एका म्हणजे एका गाडीचा एका गाडीचा टायरच फुटला. <laughs> मी बसल्यामुळे नाही झाला टायर ब्लास्ट. टायर खराब झाला त्यामुळे तो ब्लास्ट झाला. म्हणून आम्ही तसं दुकान शोधत शोधत आलो नाही. आणि हा बघा, हा हायवे. हायवेमुळे आम्हाला काही समजलंच नाही आम्ही कुठं आलोय आणि कुठे गेलोय. आम्ही दीड दो म्हणजे चार पाच किलोमीटर पुढे गेलो टायरचं दुकान शोधत शोधत, आणि आम्हाला टायर अलीकडेच भेटला. म्हणून आता आलोय टायरच्या दुकानात. हा टायर बदलायचं चालू आहे त्याचं. आणि इथून टायर बदलून झाल्यावरती आम्ही शिखर शिंगणापूरला जाणार आहे. तिकडून माझी बहीण आणि तिचं छोटंसं बाळ येणार आहे. मग त्यांच्यासोबत आम्ही जाणार शिखर शिंगणापूरला आणि अजून दोन तीन ठिकाणी जाणार आहे फिरायला. मग तिथं गेल्यावरती बघू. आता गुप्तलिंगामध्ये पोहोचलेला आहे. कसे दिसत आहेत ना, मला भीती वाटतीये.
इकडे बरोबर.
बापरे बापरे, डेंजर आहेत. अरे इकडं कुठं आलो आपण?
मिळते इथे खायला दाखव.
मला भीती वाटते शपथ. हे बघ, मोबाईल नेला की नाही माझं काढून, मग मला समजेल. मोबाईल नेतात का बघ. हम्म. संपली माकड आता, बरं झालं तेवढं तरी. अजून आहेत का कुठं त्याच्या तोंडात सांगतात.
थोडा असेल लय.
आणि नंदीच्या असं बघितलं चांगलं असतं का महादेवाला?
थोडं.
अशी अशी अशी. चला, आम्ही दर्शन घ्यायला चाललंय. मंदिर कोणतं आहे ते माहीत नाही, पण दर्शन घ्यायला चाललंय. तर घसरण लिहिलेलं आहे पण मी घसरली आहे पाय धुताना. पाय धुत होते आणि कागद होता त्याच्यावर घसरले. घसरण लिहिलं होतं, मी घसरले. हे ठिकाण ना खूपच भारी आहे बरं का. म्हणजे इथं डोंगर आहे, दरी आहेत आणि इथं पण बघा, हे गुप्तलिंगाच्या मंदिरात आलेलं आता. आणि वरती पण बघा कसलं भारी आहे. फोटो काढतो दोन चार.
तिकडं पलीकडे हाणायचा, मला हाणायचा जरा.
इथनं दगड पलीकडे आणायचा.
हा, मला दगड का म्हणा पण काय की की अरे बार पलीकड कुठं तरी हाणायचा खालच्या साईडला.
हा हा ना, दाखवा चला. बघ की दगड खाली.
एवढं एवढं सडा त्याचं वजन ते ये- ये- माझ मीच खाली बसेल.
होय.
अरे एवढं सडा कुठं कुठं टाकायचं?
आहे इथं चॅलेंज चाललंय. त्या त्या ते बोरीचं झाड आहे ना, तिथं दगड टाकायचा.
अरे कुठं टाकायचं आहे तिकडं?
हम्म, हे बघा टाकतोय. दिसलंच नाही दगड, दिसलाच नाही.
दिसला नाही लागा ते पाय.
वरच्या झाडात गेला काय?
लागा काय?
दिसलं नाही दगड, कुठनं गेला?
नाही नाही.
मध्ये आहे ती होय.
हा, त्यात नाही का कपारीत आतमध्ये आहे पिंड छोटीशी, एवढीशीच आहे, एवढीशी.
आता बी जातो, जाऊ की आता बी.
पानलिंग म्हणजे पान आहे का तिथं?
हा, पाण्यातच आहे.
म्हणजे पाण्यात आहे का पानाचं?
हा, हाय पाण्यात आहे. म्हणजे हा, आणि ती ती झरा आहे ना, ती आतमध्ये मोठी पिंड आहे ना, त्या पिंडीला तो झरा जातो पाण्यात आहे,
पाण्यात पिंड आहे का असं का? हा बर.
इथे मोबाईल आणला बाप्याचा.
म्हणून त्याला पाणलिंग म्हणतात.
हा बघा आता ठेवायचं तेच नाही बाप्याचा मोबाईल.
आणलं आणलं आणलं.
काय करायचं जाताना मोबाईल चार्जिंगला लाव जाताना.
हा
गाडी उभं.
हो हो.
रात्री लाव लाव म्हटलं तर नाही, व्हिडिओ अपलोडिंग करायचा.
आणि इथून ह्या सगळ्यांनी आता आपण वरून आणलो पूजा सामान, ते इथून सगळे असे बसलेले असते इथे.
हा जास्त गर्दी असते काय?
लय.
पण एकच मंदिर आहे, जास्त पाहिजे होती तिथे.
गुप्त गुप्त असणार शंकराचं गुप्त.
गुपित लिंग म्हणजेच म्हणजेच अर्थ काय?
शंकर शिंगणापूर मध्ये होता.
शिखर नाही, दोन आहेत की शिखर शिंगणापूर आणि शनी शिंगणापूर
हा,
हा
असे दोन मंदिर आहेत. हो आहेत.
शनी शिंगणापूर ते शनिदेवाचे, महादेवाचे, शनिदेवाचे ते शनी शिंगणापूर ते शनिदेवाचे, शिखर शिंगणापूर
आणि शिखर शिंगणापूर म्हणजे आणि शिखर शिंगणापूर
तिकडं बघ,
महादेवाचे.
महादेवाचे.
तिकडं आहे आपलं घर.
आम्ही गुप्तलिंगातून दर्शन घेण्यामध्ये आलेलो आहे. ते नक्का माझ्याकडे आलेला आहे. चला जाऊ दर्शन घ्यायला.
हा, ते काय काल झालं? हा, ही
पायऱ्या खूप आहेत, एकतर एवढा मोठा चढ चढलो आम्ही, त्यामुळे पाय दुखायले. बाळा बाळा हात लावू नका, हात लावू नका. इथं घालायला लावा तिच्या. फुकटचा आम्ही गोंधळ पैसे दिले केसला काय सुटली आहे. आम्ही शिंगणापूरमधून ना दर्शन आता आलोय, गोंधळात आलोय, गोंधळात आलो आता आम्ही दर्शन घ्यायला. तिथं व्हिडिओ काही काढता आला नाही माझा, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग संपली होती, त्यामुळे इथं आल्यावरती चार्जिंग लावला गाडीला आणि काढला व्हिडिओ.
चल
चला व्हिडिओ. हे बघा मंदिर आहे, गोपाळ कृष्ण मंदिर आहे. श्री गोंदावले येथील पुढील पौर्णिमा स्थिती. पौर्णिमा स्थिती बी सांगते देव इथली. पौर्णिमाला काय असतं का इथं? हा अरे मंदिर खाली आहे होय, मी वरती बघते, मला वाटलं वरती जायचं. दर्शन घेतलेलं आहे, पण दर्शन घेताना मोबाईल अलाउड नव्हता म्हणून बंद केलं. आता दर्शन खूपच पण झालेलं. कशा बघतायत माझ्याकडे, माझा व्हिडिओ चालू आहे तर माहोल बहुत ही अच्छा आहे. चालतंय होय ते?
ती एक हातावर चालते.
ते चालतंय आमचं नक्की.
तेवढ्या त्यांचं फक्त तोंड बस, त्यातून लगेच त्यांचं तोंड.
कुठे येते तसलं?
ते दोन गायांच्या मध्ये असते ते, ते नीट बघ की, तो ते समोरच्या गाय त्याच्यात मध्ये तो भांड्यासारखं बघ, त्या दोन्ही गाय एकत्र पाणी पितात एका ह्याच्यात.
हा चला आमचं दर्शन पण झालेलं आहे. आता डायरेक्ट घरी जेवण करायचं, भूक लागली, सकाळपासून जेवलं नाही.
आज होतच नाही.
जेवण आधी सगळं दर्शन झालेलं आहे. पहिल्यांदा मी तिथं गेलो, गुप्तलिंगात गेलो, तिथून गुप्तलिंगाचं दर्शन घेतलं. नंतर शिंगणापूरचं शिंगणापूरमध्ये गेलो, तिथं पण दर्शन घेतलं. जाताना मी गाडी घेतली होती, मी आणि ताई घेतली होती गाडी. त्यानंतर आता त्यानंतर आता कुठं आलो? तिथून दर्शन पण घेतलेलं इथलं. त्यानंतर आता वारच जास्त सुटलंय. ते बघा कसलं भारी दिसतंय. खाली दरी बघा केवढी मोठी आहे. दरीत पडलं आणि इथं ना ऍक्सिडेंट भरपूर झाले.